मिलाद इराण हा पैलवान इराण देशातील इराणचा पैलवान. अशी भारत विरुद्ध इराण अशी लढत अवसरी गावच्या पवित्र मातीमध्ये 1 लाख रुपयाची कुस्ती अखेर सुरू झालेली आहे मंडळी. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. ये पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती. दोघांचे हौसले बुलंद आहे आणि दोघांचंही चांगलं नाव आहे. युवराज खोपडे, कवळा भिडवा, महाराष्ट्राला पडले एक सुंदर स्वप्न आहे ते. वडील राष्ट्रीय कुस्तीपंच मोहन नाना खोपडे एक चांगले पैलवान, त्यांचा चिरंजीव आहे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमती, पुत्र जन्म ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी लागावा झेंडा, असा पैलवान युवराज खोपडे आखाड्यावरती लढतोय मंडळी. समोर त्याच तोलामोलाचा मिलाद पैलवान इराणचा अशी कुस्ती लागलेली आहे. दरम्यान कुस्ती कडेला आहे. तिथं कुस्तीला पंच म्हणून राष्ट्रीय कुस्ती पंच तुषार घोडे सर आणि इकडं पैलवान अवसरी गावचे सुपुत्र सागर हिंगे पंच म्हणून काम पाहत आहे.
हॅलो, सर्वांच्या करमणुकीकरता प्रवीण भाऊ ऑर्केस्ट्रा सांगा.
बाप रे बाप, शबास. भारतीय संस्कृती सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे जगाच्या पाठीवरती. आज परंपरा जतन केलेल्या अवसरी ग्रामस्थांनी गाव माझा मी गावाचा ठसा उमटव कर्तृत्वाच्या म्हणीप्रमाणे सर्व अवसरी ग्रामस्थ एकवटले आणि असं आदर्श कुस्ती मैदान घेतले. त्या मैदानातील अखेरची कुस्ती समोर सुरू आहे. दुहेरी पटा लागण्याचा प्रयत्न. हो, मिलाद इराणचा पैलवान कब्जा घेतो युवराज खोपडे पैलवानचा. मी इराणवरून इथं कशासाठी आलो हे दाखवतोय. कब्जा घेतला, जबरदस्त मगरमिठी मारलेली आहे. अशी भारत विरुद्ध इराण अशी लढत अवसरी गावच्या पवित्र मातीमध्ये. दरम्यान कुस्ती गोळेसर तशीच मध्ये घेता का? हा, कडेला एक कुस्तीमध्ये घ्या. हा, स्टँडिंग पोझिशन लावली तरी जमेल गोळेसर. स्टँडिंग पोझिशनला पुन्हा कुस्ती समोरासमोर लागते. डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातल्या विचारानं कुस्ती सुरू झाली. एक उत्तम गणितज्ञ त्याचं नाव पैलवान, एक उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान, चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. एक चाकू उचलतो युवराज खोपडेला इराणचा पैलवान. वा, काय जबरी कुस्ती सुरू आहे हो आखाड्यावरती. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र या, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूताला सांगणाऱ्या ज्ञानोबारायांचा महाराष्ट्र आहे मंडळी. हे विश्वाची माझ्याकडे सांगणाऱ्या तुकोबारायांचा महाराष्ट्र या, साधू संतांचा, सुरांचा, वीरांचा महाराष्ट्र आहे मंडळी. बाप रे बाप, इथं समोरची गर्दी माझ्या समोर कुस्ती सांगू जरा समोर थोडे पाठीमागे व्हा. कुस्ती दिसू द्या, फक्त कुस्तीचं वर्णन करू द्या. बाप रे बाप, आणि इराणकर कब्जा घेतोय समोर.
बाप रे बाप, जबरी कुस्ती सुरू आहे समोर आणि इराणकरांना कब्जा घेतला. या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा हो. इराणचा पैलवान देखील कमी नाही, परंतु खाली समोर करून बसते नाही. युवराज खोपडे पैलवान या पुणे जिल्ह्याचा एक अस्सल हिरा, मानाचा तुरा आखाड्यावरती लढतोय. अशी भारत विरुद्ध इराण लढत. जबरदस्त मगरमिठी मारलेली आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवतोय. मगाशी सांगितलं, कुस्ती एक अखंड तपश्चर्या आहे. जात, गट, धर्मपंथ काही येत नाही या कुस्तीमध्ये. देवानं कुठल्या समाजाला कुठला खेळ वाटून दिला नाही मंडळी. एकच्या उचलण्याचा प्रयत्न आहे. बाप रे बाप, हो हो, काय जबरी कुस्ती सुरू आहे. टाळ्या वाजवा की दोघांसाठी एकदा परत. फार तगडी कुस्ती, 1 लाख रुपयाची कुस्ती आहे. अवसरीकर, पैसे फिटलं तुमचं. बाप रे बाप, एकेरी पदा लागण्याचा प्रयत्न आहे पुन्हा. हो, हो.
नाही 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 नाही.
बाप रे बाप, बच गया, बच गया, लेकिन पकडा गया. बाप रे बाप, आणि पुरा इराणकरांकडे कब्जा गेलेला आहे. माती हल्ल्याचं काम सुरू आहे. पवित्र माती, या महाराष्ट्राची माती. इराणच्या पैलवांना कब्जा घेतलेला आहे पैलवान युवराज खोपडेचा. अशी जबरी कुस्ती सुरू आहे समोर. कब्जा घेतला इराणकरांना, निघून गेला युवराज खोपडे. अतिशय तगडी कुस्ती. खेमी आवडतोय समोरून मिलाद पैलवान इराणचा. बाप रे बाप, तिथं झोळी बांधण्याचा मनसुबा आहे, ते जाणलेला आहे युवराज खोपडे पैलवान. वा, पुन्हा जबरदस्त मगरमिठी. अतिशय तगडी कुस्ती सुरू आहे. भारत विरुद्ध इराण. एकच्या उचलतोय. बाप रे बाप, अतिशय तगडी कुस्ती.